हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज काही ब्लॉग वगैरे टाकणार नाही आहे. आज मी माझे काही ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तशी मी जास्त काय असे वेगवेगळे ब्लाऊज शिवत नाही, पण जे मी सुरुवातीला शिवले होते किंवा आत्ता शिवले होते ते तुम्हाला दाखवते. माझ्याकडे जास्त नाही पण आहेत, तर म्हटलं चला. तर सगळ्यात पहिलं ना तुम्हाला ना मी माझे जरा वेगळे म्हणजे आधीचे ब्लाऊज दाखवते लग्नाच्या वेळेसचे. तर हा बघा, साखरपुड्याच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. काहीच नाही, फक्त पाठीमागनं असा गळा केला आहे आणि नॉट लावून लेस लावलेली आहे आणि पुढच्या साईडनं कटोर आहे. कारण तेव्हा काहीच समजायचं नाही की नेमका कसा ब्लाऊज शिवायचा, एकदम टाकून आलेलो होतो. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई माझ्याकडून त्यांनी 350 रुपये घेतली होती, एवढ्या सिंपल अशा ब्लाऊजची बघा. एक म्हणजे 350 रुपये शिलाई घेतलेली होती. त्यानंतर दुसरा दाखवते. हा सुद्धा कटोरीच त्यांनी शिवला, हळदीचा होता आणि ह्याला फक्त पाठीमागण्याचा थोडासा अगदी पॅच दिला आणि लेस लावली. ह्याची शिलाई घेतली होती 500 रुपये. ह्याच्यात काय आहे 500 रुपयेसारखं मलाच कळत नाही. आणि 6 वर्षापूर्वी आताची गोष्ट, तर आता तर त्यांनी खूप महाग केला असेल. म्हसवडला शिवलेले होते ब्लाऊज त्याच्यामुळे. त्यानंतर अजून एक दाखवते लग्नाच्या साडीवरचा. हा बघा, असे पाठीमागण्याचा त्यांनी पॅच लावून थोडंसं डिझाईन केली होती. ह्याची डिझाईन थोडीशी बरी होती त्या मानाने म्हणायला गेलं तर. आणि याची दोरी पण तुटली, तर आता जॉईंट करायला दोरी मी ब्लाऊज काढला होता. आणि हा सुद्धा पुढच्या साईडनं कटोरीच आहे बघा. माझे ब्लाऊज एवढे छोटे आहेत की तुम्हाला वाटत असेल बघून किती छोटा आहे. आणि ह्या ब्लाऊजची त्यांनी माझ्याकडून 900 रुपये शिलाई घेतली होती ह्याची. म्हणजे माझ्या लग्नात किती ब्लाऊज होते माहिती आहे? हा एक, हा एक, हे दोन, हा एक साखरपुड्याचा आणि अजून एक तेल साडी होती त्याच्यावरचा एक, असे 4 ब्लाऊज होते. 4 ब्लाऊजचे सगळे मिळून शिलाई त्यांच्या काहीतरी 2600 का 2700 रुपये झाली होती. आणि साड्यांना काहीतरी पिको फॉल असं काय केलेलं. एवढ्यामध्ये मला आश्चर्य वाटते की इतकी शिलाई घेतली होती. आता मी या ब्लाऊजकडे बघितलं आणि मला वाटते काय एकदम सिम्पलच शिवलं आणि काहीच नाही आणि एवढी शिलाई कशी काय घेतली असं मला आता वाटतंय. तर ठीक आहे, मी माझं सांगायला तुम्हाला सुरुवात करते की मी सगळ्यात पहिलं बघा हा जो सिवलेस ब्लाऊज शिवला होता सगळ्यात स्टार्टिंगला, असाच माझ्याकडे एक ब्लाऊज पीस पडलेला होता. मग सगळ्यात पहिला मी हा शिवलेला. पुढून याला मी प्रिन्स कट दिला होता बघा. एकदम लुक देतो आणि खूप शाईन करतो हा ब्लाऊज, त्याच्यामुळे तेव्हाच एवढं समजलं नाही, पण ठीक आहे. आणि पाठीमागनं पण मी याला असा मटका गळा दिला होता. इतका काय मला परफेक्ट तेव्हा जमला नव्हता, पण तरीसुद्धा अगदी बऱ्यापैकी जमला आहे. पहिलाच होता, ह्याच्या आधी मी काय ब्लाऊज शिवलेले नव्हते, सगळ्यात पहिला हा शिवलेला, तरी बरा आहे, मला असं वाटलं की बरा आहे. त्यानंतर दुसरा मी शिवला होता माझ्यासाठी सुरुवातीला, तो हा होता. रुद्राचा बड्डे होता आमच्या, आणि त्याच्या बड्डेच्या वेळेस मग मी हा नेटचा फॅब्रिक आणून ना ब्लाऊज शिवलेला होता. हे बघा, आता ते इतके घडी घालून अशा आतमध्ये होते ना की आता काढले तर सगळे चुरगळून गेलेत. ह्याला मी असं पुढून ना नेटमध्ये केलं होतं, पूर्ण असं आतमधलं सगळं ट्रान्सफर आहे ना दिसत होतं. आणि पाठीमागनं असं चौकोनी ठेवलेला होता, डोरी लावलेली होती आणि याला पुढून असा हे केला होता. त्यावेळेस मी सुरू केलं त्यावेळेस सुद्धा मला हा असावाला ब्लाऊज शिवायला आला होता. खरं तर छान दिसत होता, बोटनेकमध्ये मी घेतला होता ह्याला. सुरुवातीला शिवलेला असा ब्लाऊज, नेट असं वरती नेट ओपन असतं तसावाला पहिल्यांदा शिवला होता सुरुवातीला. आणि तरी मला असं वाटलं की मला बऱ्यापैकी छान जमलाय, कारण स्टार्टिंगला एवढं कोणाला जमतच नाही. त्याच्यानंतर मग साड्यांवरचे ब्लाऊज मग मी नंतर शिवायला स्टार्ट केले. त्यानंतर ही साडी घेतली होती, ती वाली एक आहे ब्ल्यू कलरची ना ती, तिच्यावरचा हा पाठीमाग असा मी चौकोनी दिला होता गळा आणि वरती बोटनेकच आहे, लेस लावली होती हे बघा. आणि इकडं फुग्याची बाही घेतली होती. मस्त दिसतो हा ब्लाऊज. मी आता पुढच्या गुरुवारी वगैरे ना वेअर करेन ती साडी, मला असं अंदाज वाटते की तीच वेअर करावी. आणि पुढच्या साईडनं हा प्रिन्सेस कटमध्ये ठेवला आहे, बघू शकता कसला मस्त असा प्रिन्सेस कट आहे. हाच ब्लाऊज जर मी बाहेर शिवला असताना 400-500 रुपये, 350च्या तर वरच घेतली असती शिलाई. आणि हे हा सुद्धा सुरुवातीचाच आहे, जास्त काय दिवसापूर्वीचा नाही आहे. त्याच्यानंतर मी ती येलो कलरची साडी घेतली होती, त्याला असा बॅकनं हुक लावले होते, बॅकला चौकोनी गळा करून बॅकनं साईडनं हुक लावलेले आणि फ्रंटला ह्याला सुद्धा मी प्रिन्सेस कटच दिला. कारण ना माझ्या लग्नातले तुम्ही बघितले सगळे कटोरी होते, पण कटोरी ब्लाऊज ना कम्फर्टेबल असं म्हणजे खूपच असं लूज लूज वाटतं, चांगलं नाही वाटत. त्याच्यानंतर माझा मी स्वतः शिवलेल्यामध्ये एकही कटोरी नाही आहे, सगळे प्रिन्सेस कट आहे. कारण मला आता असेच आवडायला लागलेत आणि त्यात माझी तब्येत अशी बारीक आहे ना, त्याच्यामुळे मला काही गरजही नाही कटोरीची. अशा स्लिम स्लिम लोकांना काहीच गरज नाही. आणि तो सुद्धा बघा असा शिवला होता, मस्त झाला होता. हा सुद्धा पुढचा गळा बघा, ह्याचं सुद्धा फिनिशिंग बघा, अगदी तेव्हा शिवलेला आणि किती छान वाटतोय ना हा सुद्धा ब्लाऊज. तर आता बघू, आता ही हा किंवा ब्ल्यूवाली साडी आहे ना ती मी पुढच्या गुरुवारी वेअर करेन. त्याच्यानंतर माझ्याकडे मशीन नव्हती ना त्यावेळेस मी हा ना इथून बाहेरून शिवून घेतला होता, हा वाला बघा. हा ब्लाऊज छान आहे पण हा बसत अजिबात व्यवस्थित नाही. आमच्या आईची यात्रा होती ना त्यावेळेस मी किती वेळा हा ब्लाऊज घातला, कारण माझी ती रेड साडी होती त्याच्यावरचा जो ब्लाऊज होता मला घरी गेल्यानंतर टाईट व्हायला लागला. मग म्हटलं उसवण्यापेक्षा हा घालूया, उशीर झालता तर. पण मला हा जी म्हणजे ह्याची शिलाईसुद्धा त्यांनी जास्त घेतली होती, पण मला आवडतच नाही हा ब्लाऊज, बसतच नाही बरोबर. ह्याला इकडच्या साईडनं चेन आहे, चेनवाला असल्यामुळे बघ चेन आहे इकडनं, पूर्ण पॅक आहे, मागणं पण पॅक आणि पुढनं पण पॅक, चेन लावली साईडनं. पण मला हा परफेक्ट असं बसतच नाही. मी घालते पण हा ज्यावेळेस मी ब्लाऊज घालते त्यावेळेस मला लुकच येत नाही माझ्या, वेगळंच वाटतं काहीतरी. आणि मग त्याच्यानंतर हा सुद्धा मी शिवलेला आहे.
हा सुद्धा मी प्रिन्सेस कटमध्येच दिलेला आहे. बघा प्रिन्सेस कट आहे, याची सुद्धा एवढी स्लीव्ज होती आणि पुढच्या साईडनं अशी फ्रिल. तर तुम्ही म्हणाल एवढे साधे ब्लाऊज शिवले तू, एकही डिझाईनचा नाही, तर मला आवडतच नाही असं झिंकी पंकी, काय माहीत मला असे पाठीमागं पॅच लावणं आणि हे तसं मला इतकं आवडतच नाही. असे सिम्पलच ब्लाऊज काय माहीत आवडतात. आणि स्लीव्जमध्ये पण असं मला कुठं होल करा आणि हे ना तसले आवडतच नाही आहेत ब्लाऊज, घालावशीच नाही वाटत. ते ओपन दिसलं ना, आधीच माझा हा हात बारका, त्यामध्ये ते ओपन दिसले की ते अजूनच कसं तरी दिसतं, त्याच्यामुळे मग मी नाही तसे घालत. आणि ह्याला सुद्धा बॅकने मी असा काही गळा दिला होता पाण्याच्या थेंबसारखा आणि खाली हे बो बनवलेले छान वाटत होते. फक्त ह्या बोची साईज आहे ना थोडीशी मोठी झाली होती, अशी जाड झाली, थोडंसं बारीक पाहिजे होतं, अजून मस्त दिसला असता हा वाला ब्लाऊज पाठीमागचा बघा. आणि हा सुद्धा ब्लाऊज अगदी बऱ्याचशा साडीवर मॅच होऊन जाण्यासारखा आहे. होतो मॅच, असे जे कलरफुल असतात, फक्त लेस साईडची आली ना हा काठ, त्याच्यामुळे थोडंसं होतं, नाहीतर बाकी काही नाही. त्याच्यानंतरचा बघा, हा मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच, त्यावेळेस बऱ्याच जणांना दिसला नव्हता. तर ह्याची स्लीव्ज मी इथपर्यंत ठेवली होती, जास्त लॉंग नाही आणि जास्त शॉर्ट नाही, एवढीच ठेवलेली. आणि त्यानंतर हा मागच्या दिवाळीला मी घेतली होती साडी मागच्या दिवाळीला. त्यावेळेस पण मी गावाकडे अशीच यात्रेला घातली होती, तर मला बरेच जण विचारत होते पाठीमागनं खूपच छान दिसतोय ब्लाऊज वगैरे. बघा असा बोटनेकमध्येच ठेवला होता आणि असा इथं गोल असा थोडासा दिला होता लंबाकृतीचा असा गळा आणि खालनं दोन्ही साईडनी लेस लावली. मेन म्हणजे ना हा बंद गळ्याचा आहे बघा, पुढच्या साईडनं सुद्धा बंद गळा आहे. मी आता शक्यतो असेच ब्लाऊज शिवते स्वतःसाठी, कारण हे खूप छान दिसतात. तुम्ही परवाच्या व्हिडिओ बघितला असेल तर असा इथपर्यंत येतो ना, त्याच्यामुळे अगदी मस्त लुकही दिसतो आणि कम्फर्टेबलसुद्धा खूप वाटतं ह्याच्यामध्ये. हा सुद्धा प्रिन्सेसमध्येच मी स्टिच केला आहे, फक्त याची लेंथ आहे ना ती जास्त आहे, कारण मला जास्त लेंथवालेच छान वाटतात, म्हणजे असं वरती वगैरे जात नाही, त्यासाठी अशी मी लेंथ थोडी जास्त ठेवली. आणि हा मागच्या दिवाळीला शिवला आहे, तुम्हाला फिनिशिंग दाखवतेच बघा पुढून, हे पाठीमागून किती छान असं फिनिशिंग आलंय बघा. आणि बसतो पण खूपच जास्त कम्फर्टेबल. त्याच्यानंतर हा ब्लाऊज एक आहे, हा एक मला दाखवायचा होता. हा बघा, ह्याला असा पॅच लावलाय, फक्त नॉर्मल सिम्पल ब्लाऊज आहे, घातल्यावर एवढाही असा काही लुक येत नाही, पण छान दिसतो. पण हा मी नाही शिवलेला, हा मी ह्याच्या वेळेस घेतला होता, मी ज्यावेळेस प्रेग्नंट होती ना त्यावेळेसचा घेतला होता लग्नाच्या वाढदिवसाला. फक्त पॅच लावला आणि शिलाई किती घेतलेली माहिती आहे, 650 रुपये. हाही म्हसवडला शिवलेला होता, ह्याची शिलाई मी 650 रुपये दिली. कायच केले, फक्त नॉट लटकन लावलेत आणि सिम्पल शिवलाय. पण काही काही ठिकाणी खूपच जास्त जास्त चार्जेस आहे बरं का शिलाईचे, म्हणजे मी जेवढे घेते ना त्या मानाने. आता मी काही वाईट ब्लाऊज शिवत नाही. आता तुम्ही हा बघितला, हा काही वाईट ब्लाऊज शिवलेला नाही आहे किंवा अगदीच कम्फर्टेबल आणि छानसुद्धा आहे. तर मी जेवढ्या साड्या ऑनलाईन घेतल्यात ना तेवढ्याची लिंक मी आजच्या व्हिडिओमध्ये देईल, कारण बरेच जण लिंक विचारतात. आणि त्याच्यानंतर तर मी आता बाकीचे सगळे ब्लाऊज होते ना ते गावाकडे ठेवून आले, एवढेच आता सध्या माझ्याकडे आहेत. मी बाकीचे ठेवून आले, मला काही गरज नसते एवढी त्याच्यामुळे. आणि हा बेल्टसुद्धा मी मागच्या वर्षीच बनवलेला रुद्राच्या बड्डेला, मागच्या वर्षीचाच असेल बहुतेक. असा ब्लाऊज पीस होता माझ्याकडे शिवायला आलेला, त्याच्यातून हा कपडा शिल्लक राहिलेला, मग त्याच्यातूनच मस्त असा मी असा बेल्ट शिवून घेतला. खूप छान दिसतो हाच बेल्ट. आपण बाहेर घ्यायला गेलो ना खूप महाग भेटतो, पण हा घरच्या घरी अगदी मी कमी किमतीमध्ये तयार केला आहे. मस्त दिसतोय ना. तर एवढेच माझ्याकडे ब्लाऊज आहेत, जास्त काही ब्लाऊजही नाही आहेत आणि जास्त काय असे फॅशनचे सुद्धा मी शिवत नाही, एकदम सिम्पल शिवते. जेवढं सिम्पल ना तेवढं ते जास्त मला तरी छान वाटतं त्याच्यामुळे. तर तुम्हाला आवडलेत का माझे ब्लाऊज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि शक्यतो माझ्या सगळे असे बोटनेक आणि बंद गळ्यामध्येच आहेत, सगळेच, म्हणजे मी जेवढे स्वतः शिवलेत ना तेवढे सगळेच बंद गळ्यामध्ये आहेत, मी असे जास्त ओपन नाही ठेवत. तर हे होतं माझं थोडंसंच ब्लाऊजचं कलेक्शन, जास्त काही नाही. आणि एवढेच मी शिवले, अजून भरपूर शिवले होते पण माझ्याकडे आता नाही आहेत, कारण मी तुम्हाला माहिती आहे गावाकडे गेले की तिकडंच देऊन येत असते, मी उगाच माघारी घेऊन येत नाही. तर एवढंच आहेत आता सध्याला तरी. आणि एक राहिला अजून दाखवायचा हा वाला. तर हा वाला बघा, हा कपडा मी घेतला होता ज्यावेळेस मी सुरुवातीला शिकत होते ना त्यावेळेस मी हा कपडा घेतला होता. पण हा ब्लाऊज दिसायला खूप छान दिसतोय, पण घातला ना हे जे ओपन आहे ना ते छान नाही वाटत, तिथलं जे ओपन आहे ना हे वालं, त्याच्यामुळे हा नुसताच ठेवून याला मी घालतच नाही, ह्याला नुसताच असा ठेवून दिलेला आहे, कारण मला असलं ओपन आवडतच नाही आहे, कधीच नाही घातलेला हा ब्लाऊज. आणि पुढं बघू आता जसं जमेल तसं घातला तर घातला, पण शक्यतो मी नाहीच घालत असं बघा. तर हे होतं माझं थोडंसंच blouse collection. तुम्हाला वाटत असेल की हिच्याकडे किती थोडेसे आणि काहीच असे डिझायनर वगैरे ब्लाऊज नाही आहेत, तर एवढेच आहेत माझ्याकडे. आता करणार आहे मी हळूहळू डिझायनर, आरीवर्कवाले हळूहळू ते सगळं करणार आहे, पण ते हळूहळू स्टेप स्टेप असे पुढे जात जात, एकदम नाही सगळं करता येणार. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.